आणि आता या एक तारखेपासनं आणि काही संस्थेंना अकरा तारखेपासनं प्रत्येक येणाऱ्या सेंटरवर शेतकऱ्या दूध आहे, दुधाला तीस रुपये दर दिलाच पाहिजे, हे आता मॅन्डेटरी केलेलं आहे. आणि जे संकलन केंद्र किंवा अशा पद्धतीने शेतकऱ्याला तीस रुपये देणार नाही त्यांच्यावर फौजदारी दाखल करण्यास दाखल करावी अशा सूचना दिलेल्या आहेत. सरकारचं उल्लंघन होतं म्हणून नंबर दोन. नंतर भेसळ, दुधाच्या भेसळीचं फार मोठं आव्हान आपल्या समोर आहे. म्हणून जॉईंट कमिशनरला आम्ही अन्न औषध प्रशासनाच्या बोलवलं होतं. आपण आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये समिती केली आहे. ॲडिशनल कलेक्टर त्याचे अध्यक्ष राहतील, ॲडिशनल एस पी त्याचे मेंबर राहतील, एफ डी एचे अधिकारी त्याचे मेंबर राहतील, पशुसंवर्धन दुग्ध विकासाचे अधिकारी मेंबर राहतील. यांना सगळे अधिकार आता दुधाच्या गुणवत्तेबद्दल तपासणी दिलेली आहे. आणि त्या ठिकाणी मग अशी भेसळ सापडली, भेसळयुक्त जिथं कारवाई, भेसळ विरुद्ध कारवाई करायची आहे, थेट गुन्हे दाखल करण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. म्हणजे आता वाटतं सरकारने अतिशय कडक भूमिका दुधाच्या भेसळाच्या संदर्भात आपण घेतली.